गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मनुष्य हा संघप्रिय आहे. त्याला संघात राहायला आवडतं, त्याला कळपात राहायला आवडतं, एकट्याला बोर होतं. आणि म्हणून माणसाच्या आयुष्यात वेगवेगळे नाते निर्माण होतात. काही नाते आपल्याला जन्मताच प्राप्त होतात. समूह प्रिय स्वभाव असल्या कारणाने मनुष्य मित्र बनवतो. Birds having same feather flock together. संघात संघायते कामहा. सत्संगतीने जीवनाचा उद्धार होतो आणि कुसंगतीने जीवनाचा ऱ्हास होतो. त्याच्यामुळे संघात संघायते कामहा. समूह प्रिय असल्यामुळे मनुष्य नेहमी नाते गोते गोळा करत राहतो आणि हे नाते गोते गोळा करण्याच्या नादात मित्रांची संख्या वाढते, मित्रांची संख्या वाढते, गेट टुगेदर्स होतात. मित्र बसण्यासाठी एकत्र येतात. मैत्रिणींचं मात्र तसं नसतं. मैत्रिणींमध्ये सिम्प्लिसिटी असते, सिक्रसी असते, सपोर्ट असतो. ही फेमिनाईन मैत्री झाली. फेमिनाईन मैत्री फेस टू फेस असते, समोरासमोर असते. पण अँड्रोजेनिक मैत्री साईड टू साईड असते. नुसतं एकत्र बसलं, पॉपकॉर्न खात भारत पाकिस्तानची मॅच बघितली तरी मुलं मित्र होऊन जातात, तरी मुलं मित्र होऊन जातात. तो माझा मित्र आहे बरं का, तो किती कामात येतो, तो किती सपोर्ट करतो, तो किंवा ते दोघं एकमेकांचा किती रिस्पेक्ट करतात, याच्याशी खूप काही घेणं देणं नसतं. कुणाला? मेल नेचरला.
फिमेल नेचरच्या रिक्वायरमेंट्स वेगळ्या असतात. मी मैत्रीबद्दल बोलतोय, पण अनेक नाते आहेत. भावा भावाचं नातं आहे, भावा बहिणीचं नातं आहे, वडील आणि मुलाचं नातं आहे. पण हे जे नाते आहेत ना, हे आपण तयार केलेले नाहीत, हे निसर्गाने आपल्याला दिलेली आहेत. आणि मित्र आपण तयार केलेली आहेत. मित्रांचे अनेक प्रकार. बालपणातले मित्र वेगळे, बालपणातले मित्र वेगळे, पौगंडावस्थातले मित्र वेगळे, पौगंडावस्थेतल्या मैत्रिणी वेगळ्या, तरुणपणातले मित्र वेगळे, प्रोफेशनली एकत्र काम करणारे मित्र वेगळे आणि म्हातारपणात एकमेकांना समजून घेणारे मित्र वेगळे. बघा, आयुष्याच्या वेगवेगळ्या टप्प्यावर वेगवेगळे मित्र मिळतात. पण माझा प्रश्न आहे, तुम्ही कधी तुमच्या आईमध्ये मैत्रीण शोधण्याचा प्रयत्न केलाय का? माझी आई माझी मैत्रीण आहे अशा मुली सहज म्हणतात, पण मुलांनी कधी म्हणून बघितलंय का? बहिणीमध्ये आपल्या मैत्रिणीचा शोध घेण्याचा कधी प्रयत्न केलाय का? बऱ्याच वेळा भाऊ बहिणीशी हक्क सोड करून घेण्याकरताच कोर्टात गेलेला दिसतो. जर अशा भावाने त्या बहिणीमध्ये मैत्रीण शोधली तर मला वाटतं अनेक कोर्टाच्या केसेस बंद होतील. विषय समजून घ्या मला काय म्हणायचं आहे. काही नाते निसर्ग दत्त आहेत आणि मित्र हे नातं हे आपण तयार करतो. We can choose our friend. फेसबुकवर लाईक्स आणि शेअर करण्यापुरत्या मित्रांची गोष्ट करत नाही मी. आपण अनेकांचे मित्र असू शकतो, पण अनेक लोक माझे मित्र आहेत असं म्हणणं मूर्खपणाचं ठरतं. अनेक मित्र माझे मित्र आहेत नाही, त्याच्यातला कोणता मित्र कसा आहे एवढं ओळखण्यापुरता सद सद विवेक आपल्या जवळ असला पाहिजे. आणि मला असं वाटतं, खरा मित्र कोण? खरा मित्र कोण? जो आपल्याला जसा आहे तसा स्वीकारतो. If you love someone, if you want to understand someone, accept him or her wherever he or she is.
हा मैत्रीचा नियम आहे आणि सगळेच लोक तो नियम पाळतात असं नाही. कामापुरता मित्र, कामापुरता मित्र, ताकापुरती आजीबाई, संघात संघायते कामहा. तुमचे मित्र कसे आहेत, तुम्ही कोणासोबत असतात, त्याच्यावरून सुद्धा तुमच्या व्यक्तित्वाचा अंदाज लावला जाऊ शकतो. आणि संध्याकाळी संध्याकाळी ये रे बसू आपण, मॅच जिंकली तरी पिऊ आणि मॅच हारली तरी पिऊ, अशांची तुमच्या आयुष्यात गर्दी किती आहे याचं आत्मपरीक्षण ज्याने त्याने ज्याचं त्याचं करावं आणि अशा व्यक्तीला मित्र मानावं जो तुमच्या सोल अपलिफ्टमेंटमध्ये कारणीभूत ठरेल. सोल अपलिफ्टमेंट म्हणजेच आत्मोन्नती. The only purpose of man sojourn on this planet Earth is to see God. भगवंताच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करणे या एकमेव उद्दिष्टाकरता तुमचं आमचं अस्तित्व आहे. आणि या प्राप्तीसाठी जो चैतन्याच्या मार्गावर सद सद विवेक बुद्धीने आपल्याला चालण्यासाठी प्रवृत्त करेल असाच व्यक्ती आपला मित्र असू शकतो. मग ती आपली आई असेल, मग ती आपली बहीण असेल, मग तो आपला भाऊ असेल, नाहीतर रामासारखा आणि कृष्णासारखा मित्र असेल. रामाने मित्र केला बिभीषण आणि बिभीषणाने त्याचं सर्वस्व सोपवून टाकलं प्रभू रामचंद्रांच्या चरणांवर. लंकेचा अधिपती झाला. श्रीकृष्णाचाही एक मित्र होता, अतिशय गरीब सुदामा, आणि त्या मैत्रीची निखळता बघा. श्रीकृष्ण आणि अर्जुनही मित्र होते. त्या मैत्रीमध्ये श्रीकृष्ण आणि सुदामाची मैत्री, श्रीकृष्ण आणि अर्जुनाची मैत्री, रामाची आणि बिभीषणाची मैत्री, ह्या मैत्रीतल्या वेगवेगळ्या व्यक्तित्वातून आपण काय शिकलो पाहिजे. आणि आपल्याला श्रीकृष्ण आणि राम हे जरी प्रत्यक्ष सगुण स्वरूपात प्राप्त नसलेत, दिसत नसलेत, तरी आपल्या मित्रांमध्ये असलेला श्रीकृष्ण, आपल्या मित्रामध्ये असलेला राम ओळखण्याचा सद सद विवेक बुद्धी आपल्याजवळ असला पाहिजे.
आणि म्हणून भाऊ, बहीण, आई, वडील हे तर आपल्याला बदलता येत नाहीत, पण हो, मित्र मात्र आपल्याला निवडता येतात. आणि म्हणून या मित्रांचं मूल्यमापन आपल्या जवळ असलं पाहिजे. नाहीतर नुसतंच फेसबुकला माझ्या 1000 किंवा 10,000 असे काहीतरी रेकॉर्ड्स असतात, बरोबर की नाही? पण त्याच्यातला राम कोण आहे, त्याच्यातला श्रीकृष्ण कोण आहे हे आपल्याला ओळखता आलं पाहिजे. जो आपल्या आत्मोन्नतीसाठी कारणीभूत ठरतो, ना की आपल्याला संध्याकाळी बसण्यासाठी प्रवृत्त करतो. अशा मित्रांच्या सोबत राहा. तुमची भौतिक प्रगती तर होतेच, पण आत्म्याचीही उन्नती होते. संस्कृती वनी फिरत राहिलो, संस्कृती वनी फिरत राहिलो, संकटातुनी फार पोळलो, तारियातुनी तुची ईश्वरा, तारियातुनी तुची प्रभुवरा, धाव पावरे त्र्यंबकेश्वरा. आप्त सोयरे स्वार्थ जाणीती, इष्ट मित्र ते गोड बोलती. आप्त सोयरे स्वार्थ जाणीती, इष्ट मित्र ते गोड बोलती. अंती एकला तुची ईश्वरा, अंती एकला तुची प्रभुवरा, धाव पावरे त्र्यंबकेश्वरा. बाल्य वेचिले खेळण्यामध्ये, तुझन पूजिले यौवने कधी. वार्धकी तनु होई जर्जरा, वार्धकी तनु होई जर्जरा, धाव पावरे त्र्यंबकेश्वरा. त्र्यंबकेश्वरी राहणे घडो, तव पदांबुजी चित्त हे जडो. त्र्यंबकेश्वरी राहणे घडो, तव पदांबुजी चित्त हे जडो. पूर्वी मागणे तुची ईश्वरा, पूर्वी मागणे तुझी प्रभुवरा, धाव पावरे त्र्यंबकेश्वर, धाव पावरे त्र्यंबकेश्वर. मैत्री हे नातं खूप सुंदर आहे. मैत्री हे नातं खूप सुंदर आहे. ते त्याच्यात एक सुलभता दिलंय. We can choose and we can change. We can choose and we can change. कुणासोबत राहायचं हे आपण ठरवू शकतो. हे स्वातंत्र्य आपल्याला आहे. ही सद सद विवेक बुद्धी आपल्या जवळ असली पाहिजे. मी म्हणतो, ज्याच्यामुळे माझ्या भौतिक जीवनात आनंद प्राप्त होतो आणि ज्याच्यामुळे माझ्या आध्यात्मिक जीवनात सच्चित आनंद प्राप्त होतो, ज्याच्यामुळे माझ्या मानसिक जीवनाला शांतता प्राप्त होते, अशी व्यक्ती म्हणजे मित्र. मग ती कोणीही असू शकते. मग ती व्यक्ती कोणीही असू शकते. आपला मोठा भाऊ, लहान भाऊ, आपले वडील, हे तर आपले पहिले मित्र असले पाहिजेत. तुम्ही म्हणाल, how is it possible? How is it possible? Yes, तुम्ही मैत्रीच्या डेफिनेशनमध्ये त्यांना बसवून तर बघा. वडिलांचा पण मित्र म्हणून स्वीकार करून तर बघा. त्या मैत्रीमध्ये पण रिस्पेक्ट असला पाहिजे, त्या मैत्रीमध्ये पण जिव्हाळा असला पाहिजे, त्या मैत्रीमध्ये पण विश्वास असला पाहिजे. जेव्हा या सगळ्या गोष्टी, प्रत्येक नात्याची जी रिक्वायरमेंट आहे ती फुलफिल करून ज्या वेळेस तुम्ही तुमच्या बहिणीचा मैत्रीण म्हणून स्वीकार करतात, बघा त्या नात्याला एक वेगळा सुगंध प्राप्त होईल आणि तुमचं इंटरपर्सनल रिलेशन्स, तुमचं भौतिक जीवन तर समृद्ध होईलच, तुमच्या मानसिक जीवनातही शांतता निर्माण होईल. बऱ्याच वेळा लहान भावाबरोबर आपले वाद असतात. लहान भावाबरोबर कशाबद्दल वाद असतात? प्रॉपर्टीबद्दल वाद असतात. मग आपण काय म्हणतो? नाही हो, माझा भाऊ चांगला आहे, त्याची बायकोच भलती खट्याळ आहे, त्याची बायकोच भलती खट्याळ आहे. आणि मग त्या भावाशी दुरावा आणि त्याच्यातली मैत्रीचा ओलावा कुठेतरी हरवून बसतो. हा ओलावा जपण्यासाठी एका आध्यात्मिक स्तरावर जाण्याचा प्रयत्न करणे म्हणजेच आत्मोन्नती.
संसार करावा नेटका, दिसू देऊ नये कुठे फाटका, परमार्थाचा चुटका असू द्यावा. असं आपलं जीवन जर आपल्याला समृद्ध, सुखी, शांती आणि आनंददायक करायचं असेल तर आपल्या आयुष्यात मित्र आवश्यक आहेत. मित्र आवश्यक आहेत. आणि मित्र फक्त माझी आई, वडील, भाऊ, बहीण माझे मित्र होऊ शकत नाहीत, हा कन्सेप्ट रॉंग आहे. मी म्हणतो माझे आई, वडील, भाऊ, बहीण जर मी त्यांचा मित्र म्हणून स्वीकार केला, तिथून सुरुवात केली पाहिजे. मित्राकरता जे तुम्ही करतात ना, ते तुम्ही तुमच्या आई वडिलांकरता, लहान भावा बहिणींकरता कधी करून बघितलं का? त्यांच्या इच्छा, आकांक्षा, अपेक्षा, त्या नात्यातला रिस्पेक्ट, त्या नात्यातला सपोर्ट कधी आपल्या नात्यात आणून बघितला का? आपल्या बायकोमध्ये सुद्धा कधी मैत्रीण शोधण्याचा तुम्ही प्रयत्न केलाय का? आपण काय करतो, मैत्रिणीमध्ये बायको शोधण्याचा प्रयत्न करतो आणि इथंच गडबड होते. विषय लक्षात घ्या मी काय बोलतोय. मैत्रिणीमध्ये बायको शोधण्याचा प्रयत्न करतो. मी म्हणतो बायकोमध्ये मैत्रीण शोधून बघा, बघ आयुष्य सुंदर आहेच, अजून सुंदर करण्याचा हा मार्ग आहे. सर्वांना अशी मैत्री प्राप्त व्हावी, सर्वांना अशी मैत्री प्राप्त व्हावी. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, असा गारवा देणारा मित्र प्रत्येकाला प्राप्त व्हावा.
मित्र वणव्यामध्ये तारकासारखा.
या शुभेच्छेसह आजचा हा सत्संग माझ्या सर्व मित्रांना समर्पित करतो आणि थांबतो. श्री गुरुदेव दत्त.